माझ्या हाताला बहिणींची राखी आहे तोपर्यंत माझ्या जीवाला धोका नाही, अजित पवारांची धुळ्यात भावनिक साद. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार हे आज धुळे शहराच्या दौऱ्यावर आले. यावेळी अजित पवार यांची जनसन्मान यात्रा धुळे शहरात आली असताना गुप्तचर वार्ता विभागानं दिलेल्या माहितीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या जीवाला धोका असल्याचं सांगण्यात आले होते. त्यानुसार अजित पवारांच्या सुरक्षेत वाढ करण्यात आली होती. याबाबत बोलताना अजित पवार म्हणाले की, उपमुख्यमंत्री म्हणून काम करत असताना मला विविध विभागांचे अधिकारी भेटत असतात. त्यानुसार मला मिळालेल्या माहितीप्रमाणे माझ्या जीवाला धोका असल्याचं सांगण्यात आले होते. मात्र माझ्या माय माऊल्यांची राखी माझ्या हाताला आहे तोपर्यंत माझ्या जीवाला कुठलाही धोका निर्माण होणार नाही. मात्र या राज्यातल्या माय माऊल्यांसाठी काम करत असताना माझा जीव गेला तर ते मी माझं भाग्य समजेन, अशी भावनिक साद अजितदादांनी यावेळी उपस्थित महिलांना घातली आहे.
ठरवलं मालेगावमध्ये जायचं. मला नाशिक एअरपोर्टला उतरल्यानंतर, माय माऊलींनो, मी उपमुख्यमंत्री असल्यामुळं अधिकारी लोक भेटतात, पोलीस अधिकारी भेटतात, कलेक्टर, एस पी, सीओ आणि बाकीचे आयुक्त हे लोक भेटतात. त्यांनी मला सांगितलं की अजित पवार, गुप्तचर विभाग वाढलेल्या धोक्याबद्दल चिंता व्यक्त केलेली आहे. अशा प्रकारच्या बातम्या समाजामध्ये चाललेल्या आहेत, तशा काही न्यूज मीडियामध्ये आल्या. अशा परिस्थितीमध्ये आजच्या कार्यक्रमात विशेषतः जिथं मोठ्या संख्येने महिला असतील तिथं त्या ठिकाणी गर्दीमध्ये तुम्ही जाऊ नका, अशा पद्धतीनं मला सांगण्याचा प्रयत्न केला. आणि विशेषतः या गुप्त विभागाने, गुप्तचर विभागाने सांगितलं की मालेगाव आणि धुळे यासारख्या ठिकाणी गेल्यास माझ्या जीवाला संभाव्य धोका असल्याचं त्यांनी माझ्या निदर्शनास आणून दिलं. पण माय माऊलींनो, माझ्या महाराष्ट्रातल्या जनते हो, मी स्पष्ट करू इच्छितो, माझ्या हातावर माझ्या बहिणींच्याकडनं बांधलेल्या या ज्या राख्या आहेत तोपर्यंत मला दुसऱ्या कोणाच्या संरक्षणाची गरज नाही. माझ्या बहिणींचे आशीर्वाद, राखीचं सुरक्षा कवच आणि प्रेमाची ढाल कोणताही धोका मला स्पर्श करू शकत नाही, असं मला माझं अंतर्मन सांगतंय.